मी काजल धनाजी पाटील, मुक्काम पोस्ट मनपाडळे. मला पहिल्यापासून त्रास म्हणजे डोकं माझं जास्त दुखायचं आणि संध्याकाळी सहा वाजले की मला ताप भरायचा आणि असंच अधूनमधून माझं हातपाय दुखायचं. मी एक वेळ दोरीनं पाय बांधून घालायचे, माझे हातपाय थांबायचे नाही, दुखायचे. पण आमच्या गावातल्या डॉक्टरांनी म्हणजे धाप लागायला मला सुरू झाल्या, गावातल्या डॉक्टरांनी मला सी बी सी करायला सांगितलं. मग आम्ही सी बी सी केलं, त्यात रिपोर्ट असा आली पाच पॉईंट सात फक्त रक्त होतं. प्लेटलेट्स काउंट कमी झालेला सत्तर हजार होता आणि डब्ल्यू बी सी वाढलेले सोळा हजार झालेले. त्याच्यानंतर तिने ॲडमिट होऊन ब्लड चढवायला सांगितलं. मग आम्ही बांबुडे हॉस्पिटलला ॲडमिट झालो, यशोदा हॉस्पिटल म्हणून आहे. बांबुडेला ॲडमिट झालं, तिथं ब्लड चढवलं. ब्लड चढवलं, माझं हातपाय सगळं सुजलं. सुजल्यानंतर तिने मिस्टरांना, माझ्या काकांना बोलवून आत घेतलं आणि तिने सांगितलं की तुमच्या मुलगीला असा असा प्रॉब्लेम आहे, पण मला कोणी सांगितलं नाही की तुला हा प्रॉब्लेम आहे म्हणून. नंतर तिने तसंच पाठवलं स्टार हॉस्पिटल कोल्हापुरात बोन मॅरो कराय. बोन मॅरो केला, परत वीस हजाराची टेस्ट त्यातूनच केली. आठ दिवसांनी रिपोर्ट आला की ब्लड कॅन्सर झाला आहे म्हणून. त्याच्यानंतर परत आम्ही म्हणजे मला कोण सांगितलं नाही, ह्यासनी कुणाला विश्वास बसणार म्हणून आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला टाटा हॉस्पिटलमध्ये गेलो. टाटा हॉस्पिटलमध्ये रक्ताची पण टेस्ट केली, ते पण म्हणतात रक्तातमध्ये दोष आहे. दोष आहे म्हटल्यानंतर बोन मॅरो करायला पाहिजे. पण मला एकदा बोन मॅरो माझा झालेला, परत दुसऱ्यांदा बोन मॅरो करून घ्यायची माझी धाडच झाली नाही. म्हणून माझ्या मिस्टरांना, काकांना, मम्मीला म्हणले घरी जाऊया आणि कोल्हापुरात आपण ट्रीटमेंट करूया, कारण आमची तेवढी ऐपतच नव्हती मुंबईपर्यंत ग गाडीने एस टीनं प्रवास करायची. म्हणून आम्ही परत आलो, स्टार हॉस्पिटलला ॲडमिट झालो. तिथे माझे चौदा केमो झाले. चौदा केमो झाले. पहिल्या केमोतच म्हणजे मी असं ठरवलंच, आपला आजार दूर करण्यासाठी आपल्याला शक्ती पाहिजे. पहिल्या केमोत मी म्हणजे ठरवल्याबरोबर नाही सोडूनच दिलं, विचारच सोडून दिला. आणि पहिला केमो मी घेतला. घेतल्यानंतर परत दुसऱ्या केमोला मला बोलवलं. दुसऱ्या केमोला बोलवलं, माझी प्रतिकारशक्ती संपली सगळी. दोन दिवसाच्या अगोदर म्हणले ह्यासनी मला घरी न्या, मी घरात जाऊन मरतो, पण मला किमो नको. मला किमो सर सहन झाला नाही. परत किमो झाला, असं म्हणजे दोन वेळा किमो झाला, साडेचार लाख साडेचार लाख खर्च सांगितला. तेवढा आम्ही नऊ लाख रुपये खर्च घातला दवाखान्यात गेल्यानंतर. पण ज्यावेळेला अनुराधा मॅडम, अजित पाटील सर आलेत आणि दवाखान्यात माझी अवस्था बघितली, त्यांनी प्रोडक्ट मला चालू करायला सांगितले. घरात आलो तरी पण आम्ही म्हणजे असं विश्वास ठेवला नाही. पण पंधरा दिवसानं प्रोडक्ट चालू केलं, पण त्याचा रिझल्टच पंधरा दिवसात आला. एक बाटली खाल्ली, रिझल्टच पंधरा दिवसात आला मला. मी म्हटलं नऊ लाख खर्च करण्यापेक्षा वर्षात आम्ही नऊ सहा महिन्यात पंधरा हजार घालतो, पण ह्या आयुष्यभर आम्ही चालू ठेवतो. म्हणून आम्ही चालूच केलं.
मग ते प्लेटलेट्स वगैरे वाढल्या?
वाढल्यात एकदम, रिपोर्ट नॉर्मल आले आता सगळे.
व्यवस्थित.